जी जगली जाते ती कविता असते. जी जगली जाते ती कविता असते. जी जगवते तीही कविताच असते. जी जगली जाते ती कविता असते. जी जगवते तीही कविताच असते. बाकी रेकॉर्डला जे जाते, बाकी रेकॉर्डला जे जाते ती डेड स्टॉक रजिस्टरमधील एक वस्तू असते. जगणारे कवी असतात, जगणारे कवी असतात आणि रजिस्टर भरणारे जगण्यासाठी कारकुनी करत असतात. पोटभरू उद्योग आणि कर्तव्य म्हणून चोख केली तर कारकुनीही वाईट अजिबात नसते. अगदी कवीने उदरनिर्वाहाचे साधन म्हणून चोख प्रामाणिक कारकुनी करणं पूर्ण योग्यच असतं. जगली तर कारकुनीतही कविता असू शकते. जगली तर कारकुनीतही कविता असू शकते आणि न जगलेली रटाळ कविताही कारकुनीच ठरते. कारकुनीत कविता करणे कौतुकास्पद असते. कारकुनीत कविता करणे कौतुकास्पद असते. मात्र कवितेची कारकुनी करणे कधीही अश्लाघ्य असते. कारकुनाचं नाव कवी ठेवलं, कारकुनाचं नाव कवी ठेवलं आणि रजिस्टरमधल्या यादीत वस्तूचं वर्णन अभिजात कविता असं केलं. कारकुनाचं नाव कवी ठेवलं आणि रजिस्टरमधल्या यादीत वस्तूंचं वर्णन अभिजात कविता असं केलं तर फार तर फार वस्तू जिवंत असल्याचं सर्टिफिकेट मिळेल, पण एक जीवन जन्माला घातल्याचं सुख आणि समाधान कसं मिळेल? त्यासाठी पोटानी किंवा डोक्यानी आई व्हावं लागतं. त्यासाठी पोटानी किंवा डोक्यानी आई व्हावं लागतं. हे वेदनेचं बाळंतपण न सोसता, ते वेदनेचं बाळंतपण न सोसता चार दोन शब्द फेकले आणि कवित्वाचं सर्टिफिकेट मिळवलं तरी शब्दाशब्दातून वांझपणच नजरेत भरतं. प्रत्येक वाढलेलं पोट, प्रत्येक वाढलेलं पोट फुगून टम्म झालेलं असलं तरी गर्भार नसतं.